ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शहरातील एका नामांकित कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकानेच तेथील इयत्ता बारावीतील विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. पीडितेने सदर बाजार पोलिसात धाव घेत त्या शिक्षकाविरुद्ध फिर्याद दिली असून सदर बाजार पोलिसांनी त्याला सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी अटक केली आहे. गुन्ह्यातील संशयित आरोपी शिक्षक हा पीडित विद्यार्थिनीचा सतत पाठलाग करून तिला नाहक त्रास देत होता. पीडिताला तू मला आवडतेस असे सारखे म्हणून रस्ता अडवत होता. पीडितेची इच्छा नसतानाही तो शिक्षक फिर्यादीचा हात धरून जबरदस्तीने त्याच्यासोबत घेऊन जाऊन जवळीक साधण्याचा प्रयत्न करायचा व विनयभंग करीत होता. एवढ्यावरच न थांबता तू मला आवडतेस, तू मला सोडून जाऊ नकोस, नाहीतर मी जीवाचे बरे वाईट करून घेईन अशी धमकी देखील त्याने दिल्याचे पीडिताने पोलिसांना सांगितले. किरकोळ कारणावरून तो मानसिक छळ करत होता आणि या गोष्टीला कंटाळून पीडिताने सदर बाजार पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी त्या संशयित आरोपी शिक्षकाविरुद्ध बाललैंगिक शोषणासह भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, तीनशे एक्कावन्न दोन नुसार गुन्हा दाखल केला आहे. सोमवारी त्याला अटक केली असून मंगळवारी त्याला न्यायालयात हजर केले जाणार असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सारिका जगताप तपास करीत आहेत.